मित्रांनो घ्या महादेवा दर्शन घ्या मित्रांनो. महादेवजी आपला खरंच प्रसन्न आहे. सकाळपासून आपली ती इच्छा चालू होती. जय महादेव, हर हर महादेव.
प्रचंड पंच सायके धराधरेन्द्र नंदिनि कुचाग्र चित्र पत्रक प्रकल्पनैव शिल्पिनि त्रिलोचने किर्ममान्।
भावांनो महादेवाचं दर्शन घ्या. आता आपण सध्या नेपाळमध्ये पोखरामध्ये महेंद्र पूलजवळ आणि इथं टोटल एकशे पंच्याण्णव कंट्रीचे फ्लॅग लावलेले आहेत. तर बघू शकता अमेरिका, चायना, नेपाळ. उठलो, सगळं सामान घेऊन आलो, व्हिडिओ पण काढला होता, पण काय झालं माहिती आहे, त्या एस डी कार्डमध्ये थोडं स्टोरेज कमी होतं, तर मी त्याला फॉरगेट केलं, तर सगळ्या सगळ्या फुटेज डिलीट झाली. त्याच्यामध्ये विकास बसवत कॉलवर बोलत होतो ते पण होतं, जे आम्ही तिघंजणं बसून इथं बोलत होतो. जाऊ द्या, असो काही विषय नाही. फटाफट आपलं सामान सायकलवर बांधतो आणि निघतो. वाईट वाटत आहे की थोडीशी सकाळची फुटेज गेली तरी वाईट वाटत आहे, तर अख्खा ब्लॉग जर डिलीट झाला तर कसं वाटत. जाऊ दे, करतो परत रेकॉर्ड करतो. तर भावांनो सायकल घेऊन चाललो होतो आणि वर हे डोंगर पाहिले, बघू शकता सगळे बर्फाचे डोंगर.
हा, एक मिनिट, एक मिनिट.
काय झालं?
तिथं झालं.
हा
देवाचं म्हणत खाल्लं का नाही?
इथंच उघडलं का? बरोबर ठीक आहे, ठीक आहे.
ऍक्च्युली मला नव्हतं माहिती येत आहे म्हणून. मला नव्हतं माहिती. खाला खाली उत गेलो मी.
हे बघा वरचा नजारा. भावांनो काल आपण इथं सायकल चढवल्या होत्या, आता परत इथून उतरावं लागतं. एक एक सायकल उतरावं लागेल. थांबा, एक सायकल उभी करू देतो पहिले बाजूले. उतरलीन काय? नाही उतरणार ना? थांबा दोन मिनटं. हे स्टँडवर उभी राहिली पाहिजे. केली आपली सायकल इथं उभी आणि हे गणेश भाऊ सायकल उतरू राहिला आता. हम्म. ओके, घ्या घ्या ना, घ्या ना, पुढे घ्या. घ्या, अटकलोय का? हो हो हो, ब्रेक पण काम नव्हते करत नाही.
बांबूवर काय काम करत नाही, बांबू इथं जाऊ. आणि मला पुढे जाऊन दे. पुढून जरा मागं.
ओके, घ्या, निघते निघते आरामात.
ओके, नमाना ठेव खाली. आता आता ओके.
चला भावांनो, आता आपल्या सायकलची बारी. इथून आता सायकल आरामात उतरून टाकू खाली. या या, सायकल पकडायला लागेल का नाही भाऊ?
हो पडलो होती डायरेक्ट, सायकल गेली होती. आता येऊ दे की
तुम्ही नाही येऊ शकत का? हां, जावा मागं.
हम्म थांबा दोन मिनटं. हां चला घ्या आता.
थांबा थांबा, हां, उद्या ढकला दमानं, उद्या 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 उद्या.
हम्म आरामात आरामात घ्या पुढे, बस जमलं. ओके तर मित्राकडून सायकल उतरवल्या, कारण रात्री पण इथूनच चढवल्या होते. हा रस्ता आता आपल्याला झाला ते पोखरा. तर भावांनो आता आपली सायकल वर घेतली तर गणेश भाऊची घेऊ. बघा मी सायकल लावली इथं, इथं समोसा खायला थांबलो, इथं नाश्ता केला, थांबलो होतो. पाच रुपये परत घ्यायचे तुमच्याकडून. ओके तर भावांनो ते म्हणले की तुमचे ना एकशे वीस रुपये झाले. म्हणलं एकशे वीस कसे झाले? बरोबर एकशे वीस कसे झाले म्हणलं, मग एकशे पंधरा झाले, एकशे वीस नाही झाले, पाच रुपये वाचले ना. पाच रुपयाचा पण फायदा आहे माहिती आहे का. हिशोब करत जा कधी पण. आपल्या इकडे तर ठीक आहे, पण बाहेर कसं थोडंसं की हेच जर नसले तर कॅल्क्युलेटर यूज करा, यात काही खोटी हे गोष्ट नाही आहे. जर नाही आहे तर कॅल्क्युलेटर यूज करा, काही अशी लाजेची गोष्ट नाही त्यात. किती झाले लगेच सर्च करा आणि किती झाले आपल्याला किती द्यायला लागतात ते बी पहा. त्यात अशी काही लाजेची गोष्ट नाही की काही नाही की एवढेच झाले तेवढेच झाले, पण करा. कुंभी कुठला जाणार आहे? कुंभीकडला आता हा इकून पण एक रस्ता आहे, सरळ पण एक रस्ता आहे. बघतो आता कोण्या साईडने जायचं आहे तर बघतो काय होते तर लगेच. आता आपण सध्या नेपाळमध्ये पोखरामध्ये महेंद्र पूलजवळ आणि इथं टोटल एकशे <clears throat> पंच्याण्णव कंट्रीचे फ्लॅग लावलेले आहेत. बघू शकता अमेरिका, चायना, नेपाळ, सगळे सगळे टोटल पाकिस्तान, अजून नाही तर अमेरिका. हे बघा ने नेपाळचा झेंडा आणि हा आपला इंडियन फ्लॅग बघू शकता, इंडियन फ्लॅग मित्रांनो. एक असं गर्व वाटलं की आपल्या इथं नेपाळमध्ये आपला इंडियन फ्लॅग आणि सगळे एकशे पंच्याण्णव कंट्रीचे सगळे फ्लॅग लावले गेलेले आहेत. खूप भारी वाटलं मित्रांनो. बघू शकता असं काही हे जागा, ते तिकडल्या साईडला आपल्या सायकली उभ्या आहेत.
फ्लॅग पार्क जवळ आहे, तर आता इथून निघू. बघू शकता सगळे टोटल फ्लॅग जेवढे एकशे पंच्याण्णव कंट्री, एकशे पंच्याण्णव कंट्रीचे फ्लॅग वर आहे, नेपाळचा फ्लॅग. आणि चला निघू इथून, आपण एका फेमस जागेवर चाललो. जागेचं नाव सध्या माहीत नाही, जागेचं नाव पुढे गेल्यावर सांगतो तुम्हाला, ठीक आहे. तर भावांनो आता आपण पुमडीकूटवर चाललो. पुमडीकूट नावाची एक जागा आहे, खूप फेमस जागा आहे ते. तर इथून काहीतरी तेरा किलोमीटर भरतं इथे. चला जाऊया तिथं. आता डिस्टन्स जास्त दाखवत होतो, पण हा काय माहिती कुठला शॉर्टकट लागला तर. तर मित्रांनो आपण आता या रस्त्याने चाललो होतो, एक फेमस स्पॉट आहे तिकडे.
पुराना आप इसमें से आप ये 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 साइकिल बाबा इस तरफ से,
तर विषय असा झाला की गणेश भाऊला लॉकेट घ्यायचं होतं, तिकडे दुकानात आले आणि हे भेटले इकडे दादा. तर हे सायकल बाबाचे खूप मोठे जे दोस्त आहेत.
ये देख लो भाई, ये रहे अपने साइकिल बाबा और ये रहे ये भाई ये
तर खरंच एक विश्वास नाही हो राहिला की सायकल बाबाचे मित्राला भेटलो आपण.
ये
सर जी एक बार फोटो दिखाइए.
साइकिल बाबा के दोस्त है भाई ये, बड़ा अच्छा लग रहा है मेरे को।
तर भावांनो हे बघू शकता, हे साईडला सायकल बाबा.
तो साइकिल बाबा राज मेरा दोस्त और मैं और मेरे पीछे लोग थे कुछ यहीं मेडिकल में भी।
हां,
अब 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 और फोटो देख सकते हैं अब राज का।
तर मित्रांनो खरं आपण ज्यांना फॉलो करतो त्यांचे मित्र भेटले आपल्याला, खरंच खूप भारी वाटायला लागलं एक तर, कारण की त्यांनी त्यांच्यासोबत सायकल राईड पण केली आहे सायकल बाबासोबत. ओके, नेगेटिव्हिटी हापूस. देख, हाँ हाँ हाँ, नीचे नीचे. तो भाई लोग नेगेटिविटी हापूस मतलब उसका मतलब होता है कि कुछ भी डिलीट कर दो. और उस मतलब भाई के फ्रेंड है, उन्होंने उसको बोला था नेगेटिविटी हापूस, तो भाई ने खुद का नाम नेगेटिविटी हापूस रख दिया. यार मतलब बहुत कमाल के बंदी है. तर मित्रांनो आता आम्ही पोखरामध्ये सध्या लेकच्या साईडला बसलेलो आहे. बघू शकता असा एक लेक खूप फेमस जागा आहे आणि किंवा इथं बसलो बघा. आणि इतर सगळे जे सगळे जे लोक आहेत ना, सगळे सगळे फॉरेनर आहेत, फॉरेनर फिरायला येतात. खूप फेमस जागा आहे, खास करून लेक साईड म्हणतात याला, लेक साईड. तर त्याला म्हणलं आम्ही जाऊन पाहा कसं काय आहे तो, आपल्या काही कामाची गोष्ट नाही भाऊ याच्यामध्ये. पाहून घ्या तुम्ही बी. अडकवायसाठी पाहिजे नाव.
En doen we dat? Voilà. Hij krijgt deze. En dan schrijf ik, uh, als je wilt, schrijven we dat van onze eigen uit. Of nog twee.
तुम्हाला काही नाही एकदम वेगळ्या वेगळ्या प्रकृत्या.
Zeg maar waar je spontaan mijn gedachten hebt. Want
मित्रांनो हे बघा इकडले लॉकेट व नेपाली पैसे, हे बघा नेपाळचे पैसे सगळेच सगळेच ऑल टोटल जुन्यापासून नवीपर्यंत. नेपाली नोट पाचची, दहाची, वीसची. वाव. तर मित्रांनो आता समोसा घेतला आम्ही ना. याचा विषय असा आहे, झोपूनपासून पोखऱ्यासाठी फिरू आलो असं वाटलं नाही आणि टाईम समजला बी नाही. चार कधी वाजले समजला नाही. अजून टेंट लावायचा काही पत्ता नाही आमचा. थोड्या वेळात अंधार होईल इकडे. तर त्याला थोडा नाश्ता करतो मग जातो. मी जोरात बोललो एम एच महाराष्ट्र, तर त्यांनी ऐकलं वाटतं. जय महाराष्ट्र भाऊ.
जय महाराष्ट्र. कुठून आलाय?
आम्ही आलो शेगाववरून, महाराष्ट्र.
शेगाववरून आलाय.
हा
नमस्कार. आता कुठे?
आता मुक्तीनाथ, हे काठमांडू पशुपतीनाथ.
काठमांडू. इकडे आलं सर्व?
हा इकडून आलो मुक्तीनाथ.
आम्ही करून आलो, आता चाललो.
तुम्ही चालले का? Solo rider?
Solo rider. राहताय म्हणजे इथं रूम घेतली कुठं राहायला तुम्ही? राहिला असाल तुम्ही. राहायला इकडे बाजूला एक रूम घेतली.
हा.
केव्हापासून निघला? हा, कुठलं आहे आपण? मी मुंबईचा.
मुंबई.
अरे लय जवळच आहे तुम्ही. मी पुणे शेजारीच राहतो, टेंभुर्णीला. अच्छा. हां, तर सायकलवर कसे निघाले होते?
असंच तसे प्रोफेशनल बाईक रायडर आहे दोघं बी, पण विषय असा होता की जावा काहीतरी युनिक करा, सायकल घेऊन निघलो.
परे ती नाही होय, अं, ती लाल परी गाडी, ती लाल लाल डोमिनार.
ओळखतो म्हणजे माहिती म्हणजे कोण आहे
तेच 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 युट्यूब चॅनलला एक दीड लाख फॉलोवर आहे त्याला काही.
हा.
परेश दादा शिंदे असं त्याला म्हणते, ती कोकण राईड हे जास्त करतो ते.
जाऊ मंदिरात दर्शन दर्शन घेऊ.
कहाँ से आए? इंडिया से?
हा.
कौन से
महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
महाराष्ट्र, नासिक?
नहीं.
त्र्यंबकेश्वर है ना?
त्र्यंबकेश्वर, हा हा.
वही तो यहाँ पे अ, रात में रात में रुकने के लिए कुछ जगह हमको मिल सकती है? हम साइकिल से आए हैं.
यहाँ तो अभी नहीं, वो तो बाहर मिल जाएगा
टेंट लगा सकते हैं हमारा?
टेंट?
हाँ.
कहाँ लगाना टेंट?
तो यहाँ पे अगर अंदर कोई जगह मिले तो ठीक है, सुबह तो आठ बजे तक निकल जाएंगे हम साइकिल से.
Water is uh, No heat, no heat is water, cool water, water
Cool water, cool water.
Yeah, cool
cool
हां,
water.
cool is five and this
<laughs> Too much.
drink.
Okay.
yes
<laughs> All right.
C'est trop bien. Il voyage léger, hein?
this nice.
Yeah.
Light.
Ten. Beautiful thing.
Too much. Thank you.
Yeah.
Okay,
Okay okay okay.
I take another one.
Are you traveling?
Yes
Where to where?
yes Hindi,
कहाँ से आ रहे हो आप?
Maharashtra
Maharashtra.
So
Maharashtra.
और अभी
welcome everything. Are you doing something on the media, social media?
अभी नेपाल में, Nepal में first place है ये।
हाँ, yes.
yes is my Instagram I D.
Oh, I don't have Instagram, but you're doing things. I
Yes
Okay,
can say.
Yeah.
GoPro.
is
Oh, well, good on you, good on you.
Yeah, okay.
Okay okay, thank you.
fifty-five riders.
M H forty five rider.
Nice.
Ah, too much.
Okay.
Have a handsome
Nice nice nice.
Have a good trip.
time.
Good trip.
Okay okay okay.
Okay okay, thank you.
अभी कहाँ पे जाओगे?
अभी अंदर टेंट लगाएंगे, अभी परमिशन निकाल दी हमने.
अंदर टेंट लगाएंगे. हाँ
परमिशन मिल गया?
हाँ,
हाँ हाँ.
Okay, enjoy.
और इसमें इंस्टा थ्री सिक्सटी मोड है क्या कोई?
Eight K eight K देता है।
नहीं, flip एट के गोप्रो की बात अलग है भाई, कुछ भी बोलता हूँ.
कौन सा है कौन सा है? थर्टीन है क्या?
इंस्टा थ्री सिक्सटी सबसे लेटेस्ट।
वो हाँ वही ना, वो लेंस मूव मतलब रिमूव वाला ना.
नहीं नहीं यो-
नहीं नहीं, हाँ सॉरी, वो स्क्रीन फोल्डेबल वाला
गोप्रो ही
हाँ
मतलब. हाँ ओके ओके.
दिखा दिया ना एक बार. वाव, हे नवीन निघलेलं का?
हा नवीन निघलेलं आहे, त्याला फक्त स्क्रीन फोल्ड होतं, बाकी काही विषय नाही, बाकी सगळं नॉर्मलच आहे त्याचं.
अरे गोप्रो, गोप्रो नाही.
नाही नाही, इन्स्टा थ्री सिक्स्टी गोप्रो नाही.
हां, त्याची ब्लॉगिंग पण खतरनाक असणार आहे.
ब्लॉगिंग खतरनाक नाही, पण ते मोड आहेत ते खतरनाक आहेत काही.
हम्म
अभी तो फोर के में चल रहा है, मैं भी फोटो चल रहा है, कुछ चल रहा है।
हम्म हम्म. अच्छा अच्छा.
नहीं, फोर के चल रहा था, मैं नॉर्मल पे set कर रहा हूँ.
Ten eighty P ten eighty P five
हाँ।
एक
stabilization लय खतरनाक.
minute, one sixty F P S.
नहीं नहीं, सिक्सटी पर एक।
मित्रांनो, हर हर महादेव, बजरंगबलीचं मंदिर, बजरंग आणि महादेवजी यांची खरंच आपल्याला खूप मोठी कृपा, कारण की आपल्याला असे मंदिरात कुठल्याही आजपर्यंत परमिशन नाही भेटली असं झालंच नाही.
दादा.
फक्त एकच मंदिर झालं की ते आम्ही याच्यामध्ये लागलो होतो कुष्मामध्ये आणि तिथं आम्हाला परमिशन नव्हती भेटली. फक्त ते बी कामामुळे, कारण की जंगल होतं म्हणून त्यांनी परमिशन नव्हती दिली. बाकी अशा ठिकाणी आपल्याला परमिशन भेटली, खूप चांगलं वाटलं. एक मस्त आपलं टेंट लावून घेतलं. मित्रांनो, आता आपण महादेवजीच्या मंदिरात आहे आणि आरती सुरू झाली, थोडं काम करत होतो.
तस्मै देवाय हविराभिधेम.
हे बघू शकता, बसतो आता थोडा वेळ आरतीत.
कृताय पूजायां विधाकृतप्रपूर्णार्थं प्रदक्षिणादि नमस्कारान् समर्पयामि प्रदक्षिणे कृत्वा.
मित्रांनो, आता इथं आरती झाली शंकरजी चालू.
दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. जटाटवी गलज्ज्वला प्रवाह पावितस्थले गले बलं व्यलम्बिता भुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्.
मित्रांनो, महादेव आले महादेव.
कृपया सबै भक्तजनहरू मिलेर प्रेम भावका साथ जोरदार ताली बजाउँदै यस शिव ताण्डव स्तोत्रको शोभा बढाइदिनु होला। जटाटवी गलज्ज्वल प्रवाह पावितस्थले गले बलम्ब्य लम्बितां भुजङ्ग तुङ्ग मालिका डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमर्वयं चकार चण्ड ताण्डवं तनोतु नः शिव शिवम्. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाट पट्ट पावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधु बंधुरस्फुरद्दिगंत संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणि निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगंबरे मनो विनोद मेतु वस्तुनि. यावती कृत प्रचंड पंच सायके धराधरेन्द्र नंदिनी कुचाग्र चित्र पत्रक प्रकल्पनैव शिल्पिनी त्रिलोचने रतिर्मम.
भावांनो, महादेवाचं दर्शन घ्या.
नवीन मेघमण्डली निरुद्ध दुर्धर स्फुर कुहुनि सीधिनीतम प्रबद्ध बंध गंधर निर्झरीधर तनोतु प्रीति सिन्धुर कलानिधान बंधुर श्रियं जगद्धुरन्धरः। प्रफुल्ल नील पंकज प्रपंच कालिम प्रभावलंबि कंठ कंदली रुचि प्रबद्ध कंधरं संरक्षितं पुरक्षितम् अवच्छिदं मखच्छिदं रजच्छिदान्धकच्छिदं तमन्तकच्छिदं भजे।
मित्रांनो, घ्या महादेवा दर्शन घ्या मित्रांनो. महादेवजी आपल्या खरंच प्रसन्न आहे. सकाळपासून आमची ती इच्छा चालू होती. जय महादेव, हर हर महादेव.